येरवळे येथील यागसेवा संस्थेच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त विविध उपक्रमांचे आयोजन. दिनांक दोन जून रोजी होणार याग जीवन गौरव आणि याग येरवळे भूषण पुरस्कारांचे वितरण. येरवळे येथील यागसेवा संस्था तिसऱ्या वर्षात पदार्पण करत असून यागसेवा संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक दोन जून रोजी याग जीवन गौरव पुरस्कार आणि याग येरवळे भूषण पुरस्काराचे वितरण करण्यात येणार आहे. यासाठी एकतीस मे पर्यंत नामांकने मागवण्यात आली आहेत. वर्धापन दिनानिमित्त सामाजिक कार्यक्रमांबरोबरच मनोरंजनात्मक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच दोन जून रोजी सकाळी नऊ वाजता नवीन गावठाण विठ्ठल रुक्मिणी मंदिरात रक्तदान शिबिर व मोफत आरोग्य तपासणी नामांकित डॉक्टर यांच्या माध्यमातून होणार असून यशवंतराव चव्हाण ब्लड बँकेचे यासाठी विशेष सहकार्य लाभले आहे. या उपक्रमांमध्ये सर्वांनी सहभागी व्हावे असे आवाहन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुभाष यादव यांनी केले आहे. यावेळी संस्थेचे सर्जेराव यादव, राजेश यादव, शिवाजी यादव, जयप्रकाश परीट, विजय यादव तसेच सर्व संचालक उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
यागसेवा संस्था या येरवळे येथील सामाजिक संस्थेला दोन वर्षे पूर्ण झाली आहेत. श्री सुभाषदादा यादव यांच्या अध्यक्षतेखाली व जितेंद्र जाधवदादा यांच्या उपाध्यक्षतेने ही संस्था येरवळे परिसरातील नागरिकांना वैद्यकीय आर्थिक मदत, नेत्र तपासणी मोफत व मोफत आरोग्यसेवा देण्याचे कार्य करते. तसेच संस्थेने गावात यागसेवा समाज प्रबोधन ग्रंथालयही सुरू केले आहे, जेणेकरून परिसरातील नागरिकांना व तरुण तरुणींना वाचनाची आवड निर्माण होईल. तसेच प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या मंगळवारी चचेगाव येथील सुप्रसिद्ध डॉक्टर श्रीयुत पवारदादा यांच्या सहाय्याने मोफत आरोग्यसेवा ग्रामस्थांना देण्यात येते. पहिल्या वर्षाच्या तुलनेत श्रीयुत पवारदादा यांची लाभलेली साथ मोलाची असून यात यागसेवा संस्थेला हातभार लावण्यासाठी कल्लोळी हॉस्पिटल सांगली येथील डॉक्टर सुनील पाटील यांनी प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या गुरुवारी यागसेवा संस्थेच्या कार्यालयात दुपारी दोन ते तीन या वेळेत नेत्र तपासणी शिबिर देण्याचा वारसा जपला असून एक वर्षापासून जपला आहे. डॉक्टर पाटील यांच्या सहकार्याने चौसष्ट लोकांची डोळ्याची शस्त्रक्रिया मोफत केली असून पुढेही असेच उच्च ध्येय त्यांनी गाठावे ही अपेक्षा. तसेच डॉक्टर अनिकेत जोशी हे प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या मंगळवारी संस्थेत येऊन आयुर्वेद चिकित्सा करतात. संस्थेमध्ये आजपर्यंत डॉक्टर पवारदादा यांच्या सहकार्याने एक हजारपेक्षा जास्त लोकांच्यावरती मोफत तपासणी करण्यात आली. या कार्यात यागसेवा संस्थेचे सध्या संस्थापक अध्यक्ष सुभाषदादा यादव व त्यांच्या सर्व सहकार्यांनी परिश्रम घेतले असून उत्तरोत्तर अशीच प्रगती होत जावी. समाज आणि समाजसेवा हाच केंद्रबिंदू ठेवून इथून पुढे सेवा करावी.
लवकरच यागसेवा संस्था सर्वसामान्य लोकांसाठी एक रुग्णवाहिका उपलब्ध करून देणार असून लोकांचा यात सहभाग असावा असे माझे मत असून यागसेवा संस्थेला सर्वांनी सहकार्य करावे ही कळकळीची विनंती. यागसेवा संस्थेचा दुसरा वर्धापन दिन अठरा मे रोजी संपन्न होत असून संस्थेचे तिसऱ्या वर्षात पदार्पण होत आहे. संस्थेस आणि त्यांच्या सर्व हितचिंतकांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.